नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. Sapkal tai recipesमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. चला तर सध्या चालू आहे आवळा सीझन आणि मागच्या व्हिडिओमध्ये आपण आवळा कॅन्डी कशी बनवायची ते पाहिलेले. आज आपण बनवूयात सर्वात सोपी अशी रेसिपी आवळ्याची, म्हणजे आवळा सुपारी. करायला सोपी आणि झटपट, पाचच मिनिटात आपण बघूयात. अर्धा किलो आवळा घेतलेला आहे इथं. आवळा स्वच्छ अगोदर धुवून घ्यायचे तर दोन तीन पाण्याने आणि गॅसवर वाफेवर आपण उकडणार आहोत. पातेलं ठेवून पाणी ठेवायचं आणि चाळणीवर ठेवायचे. दहा मिनिटात आवळा छान उकडतो. झाकण ठेवून द्यायचं आणि आता तोपर्यंत आपण आवळ्याला सुपारीला जो मसाला लागतो तो बनवूयात. एक चमचा ओवा, एक चमचा जिरे आणि एक चमचा बडीशेप घेतलेले. आणि हे आता थोडंसं आपण गरम करून, भाजायचे वगैरे नाही आपल्याला, थोडंसं गरम करून घ्यायचे म्हणजे छान बारीक पावडर तयार होते. आता आपण खलबत्त्यामध्ये टाकू किंवा तुम्ही मिक्सरला वाटून घेतलं तरी चालेल. दोन चमचे मीठ घालायचे. काळं मीठ असेल तर तुम्ही ते सुद्धा घालू शकता अर्धा चमचा. आणि ह्याची छान अशी बारीक पावडर करून घ्यायची. थोडंसं आणखी कुटून घेऊ आपण. दहा मिनटं झालेले तर आपले आवळा आता उकडले का ते बघू आपण. छान उकडले तर आवळा ते एक काढून बघू आपण. दहा मिनटामध्ये छान उकडतात, मस्त उकडलेले आहेत. काढून घेऊ आता. ह्या सर्व पाकळ्या आपण ह्याच्या सुट्ट्या करून घ्यायच्या, तर बिया बाजूला करायच्या. तर एकदम सहज बघा पाकळ्या सुट्ट्या होतात. दहा मिनटात छान उकडले तर. आवळा जास्त मोठमोठे असल्यामुळं जास्त मोठ्या फोडी झालेल्या आहेत. तर तुम्हाला अशा आवडत असतील तर अशा ठेवू शकता किंवा ह्याचे दोन तुकडे केले तरी चालतील. म्हणजे आपली भाजकी सुपारी जशी बा बाजारात भेटते तशी सुपारी तयार होते ह्याची. मी ह्याचे दोन दोन तुकडे करून घेते. मोठे आवळे असल्यामुळं मोठे झालेले आहेत फोडी. ही आवळा सुपारी तुम्ही एकदम बनवून ठेवू शकता आणि वर्षभर सकाळ संध्याकाळ जेवणानंतर दोन तुकडे तोंडात टाकायचे. खूपच छान फायदा होतो ह्याचा. नक्की बनवून ठेवा तुम्ही आणि करायला पण एकदम सोपी आहे, जास्त काही साहित्य पण लागत नाही. ह्या मसाला करून ठेवलेला आता याला लावून घ्यायचा आहे.
छान मिक्स करून घ्यायचं सगळं आणि दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचं हे, किंवा उन्हाची जर सोय नसेल तर फॅनच्या हवेला दोन तीन दिवस सुकवून घ्यायचे. मी उन्हामध्ये आता घालणार आहे. कडक जर ऊन असेल तर दोन दिवसात एकदम परफेक्ट वाळली जाते सुपारी. खायला तर खूपच भारी लागते. तोंडाला चव नसेल किंवा डोकं दुखत असेल, केसांच्या काही समस्या असतील तर सर्वावर एक एकदम मस्त रामबाण इलाज आहे हा. बघा किती छान दोन दिवसात मस्त वाळली आहे. नक्की करून बघा तुम्ही. आणि चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेलचं बटन दाबायला विसरू नका. झाली आपली मस्त अशी भरणीमध्ये कोरड्या भरून ठेवायची आणि वर्षभर खायची. धन्यवाद.